श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे मकर संक्रांत. मकर संक्रांतीचे हे जे 3 दिवस असतात तर ते खूप महत्त्वाचे मानले जातात. आजचा भोगी, त्यानंतर उद्या मकर संक्रांत आणि परवा म्हणजेच मंगळवारी असणारा करीचा दिन, याला आपण क्रिकांत असं सुद्धा म्हणत असतो. तर मकर संक्रांतीच्या दिवशी अभ्यंग स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. आता आज सुद्धा भोगी आहे. आज भोगीच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या होत्या, त्यावरचा संपूर्ण व्हिडिओ मी चॅनलवरती टाकलेला होता. त्यानंतर उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व दिलं जातं. मकर संक्रांत ही संपूर्णपणे सूर्याच्या वर्चस्वाखाली येत असते. सूर्याचं धनु राशीतून मकर राशीमध्ये संक्रमण होतं, यालाच मकर संक्रांत असं म्हटलं जातं. मकर संक्रांत यावर्षी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून आलेली आहे, त्यामुळे उद्या आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र घालता येणार नाही. काळा रंग हा पूर्णपणे उद्या वर्ज्य आहे. त्यानंतर उद्या महिला जर बांगड्या भरणार असतील तर त्यांनी एका हातामध्ये 5 आणि एका हातामध्ये 6 अशा बांगड्या भरावा किंवा मग एका हातामध्ये 6 एका हातामध्ये 7 अशा बांगड्या भरायच्या असतात. तर आता हे तर झालं मकर संक्रांतीची थोडीशी माहिती. आता तुम्हाला माहिती मकर संक्रांतीला आंघोळीला खूप महत्त्व असतं. पवित्र नद्यांमध्ये जाऊन जर आपण आंघोळ केली तर आपल्या मागच्या कर्माचे जे काही भोग आहेत, आपल्या अवतीभोवती ज्या काही इडापिडा आहेत, आपले जे काही वाईट कर्म आहेत तर त्यातून आपल्याला सुटका मिळत असते. पण आता आपल्या आजूबाजूला पवित्र नद्या नसतात, म्हणजे की आता जर आपल्या आजूबाजूला गंगा नदी असेल तर तुम्ही आवर्जून जाऊन तिथे आंघोळ करायची आहे. पण आता सर्वांच्याच घराच्या जवळ गंगा नदी असते असंच अजिबातच नाही आहे. त्यामुळेच आता आपल्याला मकर संक्रांतीचं अभ्यंग स्नानाचं पुण्य तर मिळालंच पाहिजे आणि त्यासाठीच उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहे, जेणेकरून आपल्या अवतीभोवती असणारा जो काही पितृदोष आहे तर तो सुद्धा दूर होईल आणि आपल्याला आपले जे काही वाईट कर्म आहेत आणि त्याचा त्रास आपल्याला होत आहे तर त्या त्रासातून सुद्धा आपली सुटका होईल आणि जे काही दारिद्र्य आपल्या अवतीभोवती आहे तर त्या दारिद्र्यातून सुद्धा आपली सुटका होत असते. बघा, ज्यावेळेस हे दोष आपल्या घरामध्ये असतात ना, ह्या दोषांमुळे काय होतं, आपल्या घराची प्रगती थांबून जाते. पण या पवित्र तिथींना पवित्र दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्याचं पुण्य हे 100% आपल्यासोबत राहत असतं. त्यामुळेच उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. आता उद्या आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला काय टाकायचं आहे तर थोडेसे काळे तीळ जे असतात, काळे तीळ आणि थोडंसं गंगाजल तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता गंगाजल तुम्हाला कुठे मिळेल तर ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य मिळतं तर तिथे तुम्हाला गंगाजल मिळून जाईल.
उद्या काळ्या तिळाला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण पितृदोषातून सुटका मिळवण्यासाठी, त्याचबरोबर वाईट कर्मातून सुटका मिळवण्यासाठी काळे तीळ हे अतिशय प्रभावी असे ठरत असतात. त्यामुळे उद्या काळ्या तिळाचा हा जो उपाय आहे तो तो नक्की करून बघा. नक्की तुम्हाला अनुभव येईल की आपल्या जीवनातील सर्व जे काही त्रास, दुःख, दारिद्र्य, अडचणी आहेत तर त्यातून आपली सुटका होईल आणि आपल्या जीवनातील सर्व जे काही कामं अपूर्ण आहेत तर त्या कामांमध्ये सुद्धा आपल्याला यश मिळेल. कारण गरुड पुराणामध्ये लिहिलेलं असतं की ज्यावेळेस आपण आंघोळ करत असतो तर त्यावेळेस आपले पूर्वज हे आपल्या आजूबाजूला असतात आणि त्यासाठीच आपल्याला हे जे काही गोष्टी असतात, हे जे काही उपाय असतात तर ते करायचे असतात. आणि हा उपाय तुम्हाला तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांच्या जीवनातील जर हे काही त्रास असतील तर त्या त्रासातून सुद्धा त्यांना सुटका मिळेल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.